नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची जाहीर सभा देवळाली कॅम्प इथं मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाली. यावेळी सुषमा अंधारे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं स्वागत देवळाली कॅम्प येथील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. सुषमा अंधारे यांनी मोदी, शहा, राज ठाकरे आणि महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांचा चांगला समाचार घेत येत्या 20 मेला राजाभाऊ वाजे यांना मतदान का करावं हे आपल्या भाषणात सांगितलंय.
एकीकडे जसं राजाभाऊंनी सांगितलं की उमेदवारी माझ्या स्वप्नातही नव्हती, मला मुक्त संवादमध्ये ते म्हणाले होते की ताई मी सिन्नरच्या बाहेर जाणार नाही. मी म्हटलं तुम्हाला नाशिकभर फिरायचं आहे. तेव्हाही सांगितलं होतं त्यांना तुम्हाला नाशिकभर फिरायचं आहे. 45 दिवसांचा जो मुक्त संवादाचा दौरा होता, जो 13 लोकसभांमधून झाला होता, त्या 13 लोकसभांमध्ये जी निरीक्षणं आम्हाला सन्मान्य पक्षप्रमुखांनी करायला सांगितलेली होती, त्या निरीक्षणामध्ये सगळ्यात अव्वल अव्वल लोकसभेसाठी लढणारा कोण माणूस असेल तर तो राजाभाऊ वझे आहे, हे निरीक्षणामध्ये नोंदवलं गेलं होतं. हा रिपोर्ट मला वाटलं की मी माझ्या एकटीचा असेल, पण माझ्या एकटीचा रिपोर्ट नव्हता. नाशिक जिल्ह्यातल्या तमाम शिवदूतांचा हाच रिपोर्ट होता, सन्मान्य संजय राऊत साहेबांचा हाच रिपोर्ट होता. इथल्या कित्येक पत्रकारांशी आणि वेगवेगळ्या लोकांशी बोललो तर त्यांचा सुद्धा रिपोर्ट हाच होता की Rajabhau Waje is the only candidate who is a very eligible for this post. हा, त्याच्यावरून अजून एक आठवलं, ते काय इंग्रजीचं काय तर झालं म्हणलेलं पडत. <laughs> खरं तर भाषेचं तसं काही नसतं बरं का, नाही, भाषेचं काही एवढं काही नसतं. म्हणजे कबीर फार चांगलं सांगतात, पोथी पडपड पंडित होय, ज्ञान मिला ना कोय, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. की ज्याला ज्याला नम्रतेची, प्रेमाची, आपुलकीची भाषा कळते त्याला इतर भाषांची गरज पडत नाही. आणि त्यामध्ये राजाभाऊ म्हणजे सोनं माणूस आहे, काही विषय नाही. पण तरीही if he has a lot of concern about English, then we should clarify this thing यार. असं कसं काय, त्यांना एवढं जर प्रॉब्लेम असेल तर आपण सांगितलं पाहिजे ना. कारण काय होते बऱ्याचदा माझं बी तुमच्यासारखंच होते, मी आपलं गावाची नाळ जपून ठेवायची म्हणून गावाकडच्या भाषेत बोलायचं त्यांना वाटते काय इडीच आहे काय की हिला काय कळतच नाही. दादा हो असं काय करताय, लाख वेळा सांगितलंय बाई, समजून हलक्यातच घ्यायचं नाही कोणी. आपण असा चक्रवाढ व्याजासकट हिशोब करतो की नाही की बस, आणि राज ठाकरेचा आज हिशोब करणार, नक्की करणार, राईट करणार. दादा हो, ह्या सगळ्यांच्या मध्ये जर विचार केला, जर इंग्रजीचा एवढा तुम्हाला घमंड असेल, तसं तर आम्ही घमेंड फार, भाजपला पण फार घमेंड आहे हो, आणि शिंदेच्या सोबत गेलेल्या त्या 40 पण फार घमेंड आहे. घमेंड कशाची आहे? फक्त खोक्यांची आणि पैशाची, दुसरी कशाची नाही.
का अशा माणसाला मतं द्यावी की जो माणूस म्हणजे तसे तर खूप सारे घोटाळे सांगता येतील, खूप सारे, पण झेडपी मागची वरती कॉलनीमधली शासनाची जागा स्वतःच्या बिल्डर फर्मसाठी कुणी वापरली? हेमंत गोडसे, जरा याचं उत्तरही तुम्ही एकदा दिलं पाहिजे. आणि हो, नाशिक महापालिकेच्या हद्दीतला 800 कोटीचा घोटाळा ज्यावर विस्तृतपणे राऊत साहेब बोललेत, मी तो मुद्दा अजिबात पुन्हा रिपीट करणार नाही. पण याची उत्तरं जरा हेमंत गोडसेंनी दिली पाहिजेत. आता मग प्रश्न असा पडेल काही लोकांना की जर एवढं सगळं असेल तर गोडसेंना उमेदवारी का दिली मग? कारण भाजपा तर फार श्रूड आहे बाबा. भाजपा काय पद्धतीने उमेदवार वेगवेगळ्या ठिकाणचे बदलले आणि इथे डबल उमेदवारी जर दिली आहे भाजपाने तर गोडसे में कुछ तो बात होगी ना. असं कसं काय उमेदवारी कशी दिली है ना? अरे गोडसे में कुछ तो बात नहीं है. गोडसे के पास बहुत सारी फाइल है, बहुत सारी शिड्या भी है. त्यांना माहिती आहे की ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांच्या कुंडल्या आणि त्यांच्या फायली जर गोडसेंकडे असतील आणि गोडसे जर ब्लॅकमेल करू शकतात असं वाटत असेल तर आपण गोडसेंना काहीतरी दिलं पाहिजे म्हणून तिकीट दिलं. ह्याच्या पलीकडे काही फार मोठं कारण असण्याचं काही कारण नाही, हे नीट समजून घ्या. आता असा जो माणूस आहे की ज्या माणसाला मी बाकीच्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावर अजिबात जाणार नाही, पण या नाशिकमध्ये ज्यांनी सांग प्रकल्पाचं नाव फोड नारळ, सांग प्रकल्पाचं नाव फोड नारळ, जे जेवढी म्हणून नारळ फोडली त्याचं पुढे काय केलं? किती प्रकल्प सिद्धीस गेले बरं? गेल्या 10 वर्षामध्ये गोडसेंनी कोणता प्रकल्प पूर्णत्वास नेला याची एकदा बैजवार यादी सांगावी, सांगावं त्यांनी की काय केलं आणि काय नाही ते. पण ह्या सगळ्यांच्यामध्ये अजून एक गोष्ट नीट समजून घ्यायची आहे की गोडसेंनी तर प्रकल्प पूर्ण केलेच नाही, कारण इथला बोट प्रकल्प असेल, इथले रस्ते असतील, इथल्या बऱ्याच गोष्टी असतील, मला वाटते त्या सन्मान्य भुजबळ साहेबांच्या काळात झाल्या. भुजबळ साहेबांनी बऱ्याच गोष्टी केल्या, पण त्या 10 वर्षाच्या आधी. ह्या 10 वर्षामध्ये सगळी विकास कामं ठप्प झाली, ती केलीच गेली नाही. आता त्या कामाला जर गती द्यायची असेल तर कामाचा माणूस तिथं ठेवावा लागेल. हुक्का पार्लरवाला माणूस कसा चालेल? कामाचा माणूस द्यावा लागेल. आणि म्हणून कामाचा माणूस म्हणून आम्हाला वाटतंय की राजाभाऊ वझे हा कामाचा माणूस आहे, कामाचं ओझं घेऊन वावरणारा, राजासारखं मन आणि मनासारखा राजा असा माणूस आहे, म्हणून आपण मत द्यायचंय.
खासदार हेमंत गोडसे स्वतःच्या संसारी गावातील पाणी प्रश्न सोडवू शकले नाही आणि ते संपूर्ण मतदारसंघात विकास विकास म्हणत मिरवत आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी आपल्या भाषणातून सांगितलं.
कॉन्व्हेंटमधनं त्यांचं शिक्षण झालेलं असताना राजाभाऊंनी कधी दाखवलं नाही.
सिन्नरचं प्रतिनिधित्व करतो, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतात, म्हणून शेतकरी कुटुंबासारखं राहायचं, शेतकऱ्यांमध्ये जाऊन खाली बसायचं. अंत्यविधीला गेले असतील तर राजाभाऊंनी स्वतः तिरडी बांधली असेल. एखाद्या विद्यार्थ्याच्या MPSC परीक्षा जर पास झाला असेल त्यांचा सत्कार सन्मान केला असेल. एखाद्याचे दवाखान्याचे प्रश्न असतील त्यासाठी राजाभाऊ त्या ठिकाणी धावून गेले असतील. एकाने तर सांगितलं मला, एका कार्यकर्त्याचा जवळचा कार्यकर्ता गेलेला होता आणि राजाभाऊंकडे घरातलं लग्न होतं. राजाभाऊ जोपर्यंत जात नाही तोपर्यंत कावळा त्या ठिकाणी शिवला नव्हता. ही घटना कदाचित मला सांगितलेली राजाभाऊंना माहिती ती कुठली घटना आहे ती मला गावनी सांगता येणार. जिव्हाळा कसा लावावा, प्रेम कसं करावं,
मध्ये नको येऊ यार, येडेवान करू राहिला.
कार्यकर्त्या भावनांचा कदर कसा करावा, तो राजाभाऊंकडनं शिकलं पाहिजे. नाही तर ज्या खासदाराला आपण निवडून दिलं त्यांनी त्याचा मोबाईल बंद करून ठेवतो, कार्यकर्त्यांचे फोन घेत नाही, पोलीस स्टेशनचे प्रश्न सोडवत नाही, कार्यकर्त्यांना कामं देत नाही. असं मी नाही म्हणत, मुख्यमंत्री स्वतः म्हणाले. ते म्हणाले तुझा रिपोर्ट फार निगेटिव्ह होता, पण मी शब्द दिला होता, मी तुला फार क्रिटिकल परिस्थितीमध्ये तुम्हाला उमेदवारी देतो आहे, बघा सर्व कार्यकर्त्यांच्या भावना जपा, तुम्ही सर्वांना एकत्र घेऊन काम करा. आता ती वेळ कधीच निघून गेली, ती वेळ परत येणार नाही. दारणाचं स्वच्छ पाणी मराठवाड्याला जात आहे. दारणा धरणासारखं शुद्ध पाणी आज नाशिक शहरामध्ये नाही, गंगापूरचं पण नाही. गंगापूरचं पाणी दारणाच्या खालोखाल आहे, परंतु संसारी गावामध्ये आज तुम्ही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडू शकले नाही. तुम्ही खासदार म्हणून का मिरवतात? तुम्हाला मिरवायचा अधिकार नाही. परंतु तुम्ही संसारी गावाच्या हाकेच्या अंतरावर असताना तुम्ही कॅन्टोन्मेंट रस्त्याचा एक 9 कोटीचं टेंडर काढलं. तुमच्या स्वतःच्या सचिवाला हे टेंडर दिलं 9 कोटीचं. त्याच रस्त्याने मी आलो आता, तो एक महिन्यात खराब झाला हो. कॅन्टोन्मेंट ऑफिसरला मी विनंती करतो की कॉन्क्रीट रस्ता करताना जे काही स्पेसिफिकेशन असेल त्याची रायडिंग क्वालिटी चेक करावी. तो GSB 1 झाला, ग्रेड 2 झाला, ग्रेड 1 झाला, 20 mm कॉन्क्रीट झालं का 30 mm कॉन्क्रीट झालं, ते चेक करण्याची कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या ऑफिसरची आहे. त्या मक्तेदाराचं नाव मला सांगायला हरकत नाही. माहिती तुम्हाला म्हणजे अहो 9 कोटीचा रस्ता तुम्ही 1 कोटीमध्ये पूर्ण केला आणि 8 कोटी रुपये प्रॉफिट केला, जनतेचं नुकसान केलं नाही करायचं. बरं ते सोडा, तुम्ही हाकेच्या अंतरावरती कारखाने घेतले, तुमचे कारखाने चालू केलेत, पण आजही शेतकऱ्यांना पैसे दिले नाही हो त्या कारखान्याचे. कर्मचाऱ्यांचं पेमेंट झालं का? नाही झालं.
4 महिन्याचे पैसे बाकी आहे.
ज्याला पार्टनर म्हणून घेतलं तिथल्या कारखान्याचा जुना भंगार काढला, तिथलं कॉपर काढलं आणि ते भंगार मार्केटमध्ये विकलं. बडगुजरांवरती किती विश्वास ठेवायचा? सलीम कुत्ताच्या पार्टीमध्ये डान्स केला म्हणून. अरे पण तू, मी तर थोडंफार झालं असेल अनावधानाने म्हणा, पण तू तर म्हणजे पारू पप्पी दे. हा व्हिडिओ सर्वीकडे फिरतोय.
शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला आणि आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण मला मतदान करावं असं आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी यावेळी केलं.
मणिपूर जळत होतं, कुणालाच काही घेणं नव्हतं. फक्त आपल्याला 10 वर्षापूर्वी एक स्वप्न दाखवलं होतं आणि घर घर मोदी या नात्याने आपण सर्वच असं वाटलं होतं की एक देवदूत आला आणि आपले सर्व प्रश्न सोडवणार आहे. आता कुणाच्या खात्यात 15 लाख आले का नाही मला माहीत नाही. 6,000 रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात येतात.
आणि ते 87 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर येतात. बाकीच्यांचं काय? GST शेतकऱ्यांचे अवजारं, बी बियाणं, खतं, त्यावर GST लागला, उत्पन्न कुठं दुप्पट झालं? कांद्याची निर्यात बंद केली, हा गुजरातच्या कांद्याची चालू ठेवली. म्हणून हा जो सगळा विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणून एक एक जागा कमी करायची आहे आणि इंडिया आघाडीला आपल्याला हरवायचं आहे आणि इंडिया आघाडीला आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि त्यासाठी एक एक जागा कमी व्हायला पाहिजे. एखादा म्हणाल माझा नातेवाईक आहे, माझा पाहुणा आहे, माझा नातेवाईक आहे, माझ्या जवळचा आहे, नाशिकच्या जागेने काही फरक पडत नाही. एक एक जागा महत्त्वाची, एक एक जागा त्यांची कमी करणं मला वाटतं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी 20 मे ही तारीख महत्त्वाची आहे. पक्ष फोडले, घरं फोडले, निशाण्या बदलून गेल्या, कोणत्या निशाण्या कुणाकडे गेल्या, मूळ पक्ष चोर ठरले आणि चोर शिरचोर ठरले. आणि त्याच्यासाठी ही जी निशाणी दिलेली आहे ही निशाणी आपल्याला घरापर्यंत घरोघरी पोहोचवायची. 4-5 दिवसापूर्वी मी त्र्यंबकेश्वर तालुक्यात आणि आपल्या नाशिक तालुक्यातल्या पश्चिम भागात फिरत होतो. कुठेतरी एक कीर्तनकार महाराज भाषणाला आले आमचं स्वागत करायला आणि त्यांनी भाषण करता करता एक गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं की मी शाळेत होतो तेव्हा आम्हाला लाकूड तोड्याची गोष्ट होती, आता पक्ष फोड्याची गोष्ट हे आता ह्या नवीन मुलांच्या वर्गात आली. आणि म्हणून हे सगळं जर बदलायचं असेल, महाराष्ट्राचं जे सांस्कृतिक क्षेत्र आहे ते अबाधित ठेवायचं असेल, सुसंस्कृत महाराष्ट्र ज्याचे नाव पहिल्यापासून देशात राजकारण सुसंस्कृत कोण करतं तर फक्त महाराष्ट्र राज्यात होतं, अशी जी भावना होती ती बदललेली, ती पुन्हा आणायची असेल तर महाविकास आघाडीला मत देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी, देशात इंडिया आघाडी यांना मत देणं गरजेचं आहे. मला मत म्हणजे आदरणीय उद्धव साहेबांना मत, आदरणीय शरद पवार साहेबांना मत, आदरणीय सोनियाजींना मत आणि बाळासाहेब जिथे कुठे असतील तिथून पाहत असतील त्यांना सुद्धा हे मत. आणि म्हणून आणि म्हणून 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपल्या सेवेची संधी द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
यावेळी व्यासपीठावर ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार योगेश घोलप, लक्ष्मण मंडाले, रतन चावला, माजी नगरसेवक DG Suryavanshi, Keshav Porje, Rahul Tajanpure, Jagan Agale, Prakash Maske, Anil sir, महाविकास आघाडीतील सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि देवळाली कॅम्प परिसरातील आणि आजूबाजूच्या गावातील राजाभाऊ समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AMN भारतसाठी संदेश केदारी, देवळाली कॅम्प.